शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी भारत ॲग्री कृषी डॉक्टर सूर्यकांत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या सरकारी योजना या कार्यक्रमामध्ये. यामध्ये आपण एका खास योजनेची माहिती घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, ही योजना आहे तुम्हाला जर शेती करताना त्या ठिकाणी जोडधंदा करायचा असेल तर तो जोडधंदा तुम्ही मधुमक्षिका पालनाचा करू शकता आणि यासाठी तुम्हाला सरकार अनुदान देखील देत आहे. तर चला तर पाहूया काय आहे योजना मधुमक्षिका पालनाची. तर नेमका व्यवसायाचं स्वरूप पाहूया. या व्यवसायामध्ये तुम्हाला काय करायचे आहे तर तुमच्या शेतामध्ये त्या ठिकाणी उघड्यावरती तुम्हाला मधुमक्षिका पालनाच्या पेट्या ठेवायच्या आहेत आणि त्या पेट्यामध्ये तुम्हाला मधमाशां पाळायच्या आहेत, त्याच्यापासून मध तयार करायचा आहे आणि तयार झालेलं मध तुम्हाला संबंधित ज्या ठिकाणी विक्रेते असतील त्यांना विकायचं आहे. तर या ठिकाणी तुमच्या सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे किती रुपये तुम्हाला या ठिकाणी कमवता येतील. तर थोडक्यात आपण 10 मधुमक्षी पालनाच्या पेट्यांचा या ठिकाणी हिशोब पाहूया आणि नक्कीच तुम्हाला जर हा आवडला तर तुम्ही मधुमक्षिका पालन देखील त्या ठिकाणी करू शकता. समजा तुम्ही त्या ठिकाणी प्रति एकरामध्ये 40 मधुमक्षिका पालनाच्या पेट्या ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही प्रति पेटी 40 किलो मधाचे टार्गेट ठेवलेले आहे. म्हणजेच तुम्ही जर त्या ठिकाणी उत्पादन पाहिले तर एकूण तुम्हाला 400 किलोचा मध त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि तुम्ही जर मार्केटमध्ये मधाचा जर दर पाहिला तर जवळजवळ 350 रुपये प्रति किलो याप्रमाणे तुम्हाला दर मिळतो. आणि याचा जर एकूण हिशोब पाहिला, तुमचा तयार झालेला मध आहे 400 किलो आणि या ठिकाणी रेट आहे 350 रुपये, तर तुमचे जवळजवळ याच्यापासून 400 किलो मधाचे 1,40,000 रुपये त्या ठिकाणी उभे होतात. आणि शेतकरी मित्रांनो, हे मधाचे उत्पादन घेण्यासाठी प्रति मधुमक्षिका पालनाच्या पेटीला तुम्हाला 3500 रुपयाचा खर्च येतो आणि त्यामुळे 10 पेट्यांचा खर्च जर तुम्ही पाहिला तर तो जवळजवळ 35,000 रुपये इतका आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ढोबळ उदाहरण जर पाहिले, गणित केले तर तो याच्यापासून तुम्हाला 1,05,000 रुपयापर्यंतचा निव्वळ नफा राहतो. आणि जर त्या ठिकाणी पोषक वातावरण असेल, पोषक हवा असेल, पोषक पाणी असेल तर एका वर्षामध्ये तुम्ही आरामशीरपणे त्या ठिकाणी प्रति एकरामध्ये 25 ते 30 पेट्यांपासून देखील मधुमक्षिका पालन करू शकता. तर आता शेतकरी मित्रांनो, आता पाहूया की शासनाकडून तुम्हाला कशा प्रकारची मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही जर या ठिकाणी अनुदान जर पाहिले तर त्या ठिकाणी फक्त तुम्हाला एकूण खर्चाच्या 25% या ठिकाणी सबसिडी मिळणार आहे. परंतु जर तुम्हाला या ठिकाणी कर्ज पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला शासन जवळजवळ 65% देखील कर्ज या ठिकाणी देऊ शकते. तर आता तुम्हाला जर याच्याबद्दल सविस्तर आणि आणखीन माहिती घ्यायची असेल तर पुढील दिलेल्या दोन पर्यायांना तुम्ही संपर्क करू शकता. पहिला पर्याय आहे महाराष्ट्र राज्याचे खादी व ग्रामोद्योग मंडळाचे जिल्हा स्तरीय कार्यालय, तालुका विविध कार्यकारी सहकारी संघाचे कार्यालय.
सोबतच शेतकरी मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी तुम्हाला या योजनेचे अधिकृत संकेतस्थळाची लिंक देखील टाकलेली आहे, तर ती देखील तपासून पहा. अशा प्रकारे आजची माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एकदा लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि भारत ॲग्रीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचे, भारत ॲग्री ॲप डाउनलोड करा आणि भारत ॲग्री ॲप डाउनलोड केल्यानंतर शेत जोडा या पर्यायावरती क्लिक करून तुमचे शेत जोडा आणि शेतकरी मित्रांनो, भारत ॲग्रीच्या वेगवेगळ्या सुविधांचा लाभ घ्या. तुर्तास मी भारत ॲग्री कृषी डॉक्टर सूर्यकांत कांबळे या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद.